नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाने तालुक्यातील चार गावासाठी आणला 40 लाखाचा निधी. जत तालुक्यातील विकास कामांना गती देण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाने ग्रामीण भागातील नागरिकांची गरज लक्षात घेऊन भेंडीगिरी, उमराणी, वायफळ, बसरगी गावातील रस्ते, पाण्याचा टाक्या, सभागृहे व अन्य पायाभूत सुविधा उभारण्यासाठी 40 लाखाचा निधी जिल्हा नियोजन समिती सदस्य समितदादा कदम यांनी तालुक्यात आणल्याने जनसुराज्य पक्षाचे व समितदादा कदम यांचे आभार व्यक्त होत आहे. जनसुराज्य पक्षाचा उद्देश फक्त राजकारण नाही, तर जनतेच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणे हा आहे. समितदादा कदम यांच्या माध्यमातून तालुक्याला मिळालेला हा निधी गावाच्या विकासासाठी उपयोगाला होणार असल्याचे तालुकाध्यक्ष बसवराज पाटील यांनी सांगितले.